नमस्कार, मी doctor Kiran Bagul, consultant cancer surgeon, Kolhapur cancer centre. स्तनाचा cancer होण्याची बरीच लक्षण, बरीच कारणं आहेत. त्यातल्या महत्त्वाचं कारण म्हणजे अनुवांशिकता. जवळजवळ दहा ते पंधरा टक्के स्त्रियांना अनुवांशिकता हे एक कारण असू शकतं. ज्या स्त्रियांच्या फॅमिलीमध्ये, म्हणजे त्यांच्या आईच्या फॅमिलीमध्ये स्तनाचा किंवा अंडाशयाचा कॅन्सर झालेले असेल, अशा वेळी त्या स्त्रीला कॅन्सर होण्याची, स्तनाचा किंवा अंडाशयाचा, ओव्हरीचा कॅन्सर होण्याची शक्यता जरा जास्त असते. ह्या हे होण्यासाठी दोन प्रकारचे जीन्स कारणीभूत असतात, ज्याला B R C A one आणि B R C A two genes, ह्याच्यात म्युटेशन झालं की ह्या प्रकारचा कॅन्सर होण्याची शक्यता असते. आणि हा कॅन्सर आईकडून मुलीकडे किंवा आईच्या फॅमिलीमधल्या इतर स्त्रियांना होण्याची शक्यता थोडीफार असते. तर अशा स्त्रियांना ज्यांच्या फॅमिलीमध्ये कोणाला तरी कॅन्सरची होऊन गेलेला आहे, अशा स्त्रियांनी त्याचा प्रतिबंध कसा करावा? तर अशा स्त्रियांना ज्यांच्या फॅमिलीमध्ये असा कॅन्सर झालेला असतो त्यांना वयाच्या कमी वयात हा कॅन्सर होण्याची शक्यता असते. म्हणजे वयाच्या चाळीशीच्या आत किंवा पन्नाशीच्या आत अशा स्त्रियांना कॅन्सर होण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा स्त्रियांनी प्रतिबंधात्मक उपाय म्हणजे स्क्रीनिंग टेस्ट, म्हणजे ज्या ज्याला आपण सोनोग्राफी, मॅमोग्राफी म्हणतो, ती दरवर्षी करायला हवी वयाच्या पस्तीशी नंतर किंवा चाळीशी नंतर, किंवा त्यांच्या फॅमिलीमध्ये ज्या व्यक्तीला कॅन्सर झालेला असेल त्या वयाच्या दहा वर्ष आधी. उदाहरणार्थ, जर एखाद्या स्त्रीच्या आईला तिच्या वयाच्या पंचेचाळीसाव्या वर्षी कॅन्सर झालेला असेल तर ह्या स्त्रीने वयाच्या पस्तीसाव्या वर्षापासून मॅमोग्राफी, सोनोग्राफी दरवर्षी करणं गरजेचं आहे. असं केल्याने तो जो कॅन्सर होण्याची जी शक्यता आहे, समजा ह्या व्यक्तीला कॅन्सर झाला तर तो लवकर निदान व्हावं आणि त्याची लवकर अर्ली स्टेजमध्ये निदान होऊन अर्ली स्टेजची ट्रीटमेंट लवकर सुरू व्हावी, हा त्याच्या मागचा उपाय असतो. अनुवांशिकता असणाऱ्या काही स्त्रिया त्यांचे जेनेटिक टेस्टिंग पण करू शकतात. उदाहरणार्थ, एखाद्या स्त्रीच्या फॅमिलीमध्ये कोणाला कॅन्सर झालेला असेल स्तनाचा किंवा ओव्हरीचा, तर अशा स्त्रियांचा त्या जेनेटिक म्युटेशन कॅरियर आहेत की नाही हे टेस्ट करण्यासाठी एक ब्लड टेस्ट असते, रक्ताची तपासणी असते. त्यात आपल्याला कळतं की ह्या व्यक्तीच्या फॅमिलीमध्ये अनुवांशिकता आहे की नाही. असं अनुवांशिकता आहे असं आढळलं तर त्या व्यक्तीने स्क्रीनिंग, मॅमोग्राफी, सोनोग्राफी वयाच्या अगदी पस्तीशी तिशीपासून सुद्धा करणं जरुरीचं असतं, जेणेकरून आजार लवकर निदान व्हावा.